निवडणूक जिंकण्यासाठी नेते मंडळी साम दाम दंड भेद असे सगळे मार्ग पत्करून बघत असतात. त्या डमी उमेदवार, सारखं दिसणारं चिन्ह, एकाच नावाचे 4 ते 5 उमेदवार अशा बऱ्याच युक्त्या वापरल्या जातात. मात्र याचाच फटका महत्त्वाच्या पक्षांना बसत असतो. असंच काहीसं यंदा महाराष्ट्र विधानसभेत घडलं. याचा थेट फटका राष्ट्रवादी sharad pawar गटाला बसला आणि sharad pawar काहीच करू शकले नाहीत. महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये जे काही आजचं चित्र नाही, परंतु sharad पवारांच्या राजकारणाचा एकूण इतिहास चालला तर याआधी त्यांच्या पदरी एवढ्या कमी जागा कधीच आल्या नाही किंवा अशा प्रकारचा पराभव सुद्धा त्यांना कधी बघितला नाही, हे आपल्या लक्षात येतं. परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर sharad पवारांना आपल्या गटाच्या मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि ते फक्त चिन्हामुळे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर घड्याळ हे चिन्ह न्यायालयानं अजित पवार गटाला दिलं. त्यामुळं sharad pawar गटानं पुन्हा नव्या दमानं उभं राहण्यासाठी तुतारी फुंकली आणि तुतारी हेच sharad pawar गटाचं अधिकृत चिन्ह झालं. मात्र यंदाच्या लोकसभेत या चिन्हानं sharad पवारांना बऱ्याच मतदारसंघात घात केला. अपक्ष उमेदवार sharad pawar गटाच्या तुतारीसारखं चिन्ह घेऊन मैदानात उतरले आणि काय तुतारी चिन्ह असणाऱ्या sharad pawar गटाच्या महत्त्वाच्या उमेदवारांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेच. कुठलं आहे ते चिन्ह, कुठले आहे ते 10 उमेदवार या चिन्हामुळे पडले, ही कुणाची रणनीती, आकडेवारी काय सांगते, या सगळ्या मागचं अंतर्गत राजकारण दाखवणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभेत मिळालेल्या भरघोस यशानंतर महाविकास आघाडीला विधानसभेत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र वैयक्तिकरित्या sharad पवारांचा विचार केल्यास त्यांना या विधानसभेत मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटानं महाविकास आघाडीला 86 जागा लढवल्या होत्या. प्रत्यक्षात मात्र त्यांच्या 86 पैकी केवळ 10 जागा निवडून आल्या. यामागं तशी बरीच कारणं आहेत. मात्र ट्रम्पेट या तुतारीशी साधर्म्य असणाऱ्या ट्रम्पेटच्या चिन्हामुळं sharad pawar गटाला मोठ्या मतविभाजनाला सामोरं जावं लागलं आहे. बरं, एक नाही, दोन नाही, तर 9 ते 10 मतदारसंघात तुतारीचे उमेदवार फक्त ट्रम्पेट या चिन्हामुळं पडले आहेत आणि हे निरीक्षण आकडेवारी सांगते. विशेष म्हणजे लोकसभेत सुद्धा sharad पवारांना या चिन्हामुळं एक महत्त्वाची जागा गमवावी लागली होती. ती जागा म्हणजे पवारांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या सातारा लोकसभेची. इतर लोकसभा मतदारसंघात अनोळखी उमेदवार असूनही ट्रम्पेट चिन्हामुळं अपक्ष उमेदवाराला हजारो मतं मिळाली होती, कारण ते चिन्ह पूर्णपणे तुतारीसारखेच दिसते. त्यामुळं अर्थातच ज्यांना तुतारी या चिन्हाला मतदान करायचे होते त्यांनी या सारख्या चिन्हामुळं तारांबळ उडणं साहजिकच आहे. अगदी तसंच घडलं. गोंधळ उडाल्यामुळं अनेक मतदारांनी तुतारी समजून ट्रम्पेट या चिन्हाला मतदान केलं. त्यामुळं तुतारीचं मतदान हे ट्रम्पेट हे चिन्ह असणाऱ्या अपक्ष उमेदवाराला झालं आणि जे उमेदवार अगदी अनोळखी आहेत त्यांचा पराभव त्यांचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत 9 मतदारसंघात झाल्याचं आकडेवारीवरून दिसून येतं. विशेष म्हणजे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा निसटता विजय हा या ट्रम्पेट चिन्हामुळं शक्य झाला असं आकडेवारीवरून म्हणता येऊ शकतं. या सगळ्या पार्श्वभूमीनंतर आता कुठल्या मतदारसंघात sharad पवारांच्या उमेदवारांना पराभव स्वीकारावा लागला आणि ट्रम्पेट या चिन्हाचे उमेदवारच त्याला कसे कारणीभूत ठरले याचं गणित आज आपण समजून घेऊयात. यातलं सगळ्यात जवळचं आणि मोठं उदाहरण म्हणजे गंगापूर मतदारसंघाचं. गंगापूर मतदारसंघात तुतारी गटाचे सतीश चव्हाण आणि भाजपचे प्रशांत बंब यांच्यात चांगलीच लढत रंगली. मुळात सतीश चव्हाण यांनी उभ्या केलेल्या आव्हानामुळं हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत राहिला. पण इथं देखील ट्रम्पेटनं सतीश चव्हाण यांचा घात केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूरमध्ये भाजपचे प्रशांत बंब यांनी sharad pawar गटाचे सतीश चव्हाण यांचा 5015 मतांनी पराभव केला. इथं ट्रम्पेट हे चिन्ह असणाऱ्या उमेदवारानं 3464 मतं घेतली, तर वंचितनं सुद्धा 8839 मतं घेतली. त्यामुळं सतीश चव्हाण यांना विजयाच्या खूप जवळ येऊन पराभव पत्करावा लागला. यानंतर परभणी जिल्ह्यातील जिंतूर या मतदारसंघात भाजपच्या मेघना बोर्डीकर यांच्याऐवजी sharad pawar गटाचे विजय भांबळे येतील असा अंदाज एक्झिट पोलचा होता. मात्र इथं मेघना बोर्डीकर आणि विजय भांबळे यांच्यातील मतांचं अंतर केवळ 4516 एवढंच होतं आणि ट्रम्पेटला इथं 7430 मतं मिळाली. म्हणूनच मेघना बोर्डीकर यांना आपली सीट राखता आली. त्यानंतर केज विधानसभा मतदारसंघात सुद्धा काहीशी अशी स्थिती होती. भाजपच्या नमिता मुंदडा यांनी sharad pawar गटाच्या पृथ्वीराज साठे यांचा 2687 मतांनी पराभव केला, परंतु इथे ट्रम्पेटला 3559 मतं मिळाली. त्यामुळं नमिता मुंदडा यांचंही सीट थोडक्यात वाचलं. घनसावंगीत sharad pawar गटाचे राजेश टोपे यांच्यात आणि शिंदे सेनेचे हिकमत उढाण यांच्यात केवळ 2309 मतांचं अंतर होतं. इथे ट्रम्पेट चिन्ह घेऊन मैदानात उतरलेल्या उमेदवारांना 4830 मतं घेतली. त्यामुळं sharad pawar गटातील मोठे नेते राजेश टोपे यांना पराभव मिळाला. पुण्यातील आंबेगावमध्ये सुद्धा sharad pawar गटाच्या देवदत्त निकम यांना 1523 मतांनी पराभव स्वीकारावा लागला, कारण इथं ट्रम्पेटला 2965 एवढं जास्त मतदान झालं. इथे त्यांच्या विरोधात अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि एकेकाळचे sharad पवारांचे निष्ठावंत दिलीप वळसे पाटील होते. ट्रम्पेटचं मतदान देवदत्त निकम यांना झालं असतं तर sharad पवारांना दिलीप वळसे पाटलांचा काटा काढण्याची मोठी संधी मिळाली असती. मात्र फक्त ट्रम्पेटमुळे ती हुकली. अणुशक्ती नगरमध्ये फहाद अहमद आणि अजित पवार गटाच्या सना मलिक यांच्या 3378 मतांचा फरक आढळून आला. इथेही ट्रम्पेटच्या उमेदवारांना सुमारे 4075 मतं घेतली, जी की फहाद अहमद यांना पराभवापासून दूर ठेवणारी मतं ठरली. पारनेर मतदारसंघात देखील sharad pawar गटाच्या राणी लंके यांना ट्रम्पेटनं घेतलेल्या 3582 मतांमुळे खुर्ची गमवावी लागली. इथे अजित पवार गटाच्या काशीनाथ दाते यांनी त्यांचा फक्त 1526 मतांनी पराभव केला. ठाण्याच्या शहापूरमध्ये पांडुरंग बरेरा यांना ट्रम्पेटला मिळालेल्या 3892 मतांमुळे पराभव हाती लागला. इथे अजित पवार गटाचे दौलत दरोडा 1672 मतांनी निवडून आले. ठाण्यातीलच बेलापूरमध्ये सुद्धा sharad pawar गटाचे उमेदवार संदीप नाईक हे केवळ 377 मतांनी पडले, जे की विजयाच्या खूप जवळचे होते. येथे मंदा म्हात्रे निवडून येण्याची शक्यता नसूनही केवळ ट्रम्पेटच्या उमेदवारांना घेतलेल्या 2860 मतांमुळे त्यांना विजय मिळवणं शक्य झालं. यानंतर धाराशिवमधील परांडा मतदारसंघात सुद्धा sharad pawar गटाचे राहुल मोटे यांना 1509 मतांनी शिवसेनेचे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. इथं देखील ट्रम्पेटनं 4446 मतं घेऊन तानाजी सावंत यांची आमदारकी वाचवली. एक तुतारीसारखं चिन्ह आणि sharad pawar गटाच्या उमेदवारांचा घात एवढंच काय ते या आकडेवारीवरून कळतं. याशिवाय काही मतदारसंघात इतर अपक्ष उमेदवारांमुळे देखील sharad pawar गट यावेळी बॅकफुटला राहिल्याचं दिसून आलं. बीडमधील माजलगावमध्ये अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांनी sharad pawar गटाचे उमेदवार मोहन जगताप यांचा 5899 मतांनी पराभव केला. इथं अपक्ष उमेदवार रमेश आडसकर यांनी तब्बल 38,981 मतं घेतली, जी की मोहन जगताप यांच्यासाठी धक्कादायक ठरली. अहमदनगरमधील शेवगाव मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे यांनी sharad pawar गटाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांना 19,043 मतांनी पराभूत केलं. इथं अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांनी 41,787 मतं घेतली. असे अजून 2-3 मतदारसंघ आहेत जिथे sharad pawar गटाला विजय मिळू शकला असता, परंतु मतांचे मोठ्या प्रमाणात विभाजन झालं आणि ती सीट पवारांच्या हातून गेली. 2004मध्ये sharad pawar यांच्याच नेतृत्वातील एक संघ राष्ट्रवादीनं सर्वाधिक 71 जागा जिंकल्या होत्या. आज फुटीनंतर 2024मध्ये हा आकडा केवळ 10 उमेदवारांवर येऊन ठेपला आहे. हा केवळ फुटीचा परिणाम आहे हे यातून प्रकर्षानं जाणवतं. एकंदरीतच sharad pawar गटाच्या पराभवाचं विश्लेषण करायचं झाल्यास sharad पवारांनी उमेदवार उभे करताना मोठ्या प्रमाणात हुशारी केली, मात्र मतदारसंघातील बाकी घटकांकडे लक्ष केंद्रित केलं नाही आणि आज तेच घटक sharad pawar यांना फक्त 10 जागांवर घेऊन आले आहेत. महायुतीनं मात्र ट्रम्पेटची चांगली शक्कल लढवली. 10 मतदारसंघ, 10 टार्गेट आणि एक चिन्ह अशी ही रणनीती आज महायुतीच्या पथ्यावर पडली आहे. आज स्वबळावर महायुतीच्या सत्ता स्थापन करणार आहे. पण या सगळ्यात महाविकास आघाडी आणि sharad pawar कशा पद्धतीनं राजकीय वाटचाल चालू ठेवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळात घडणाऱ्या या घटनांचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते sharad pawar गटाचं पुढचं भवितव्य काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.